राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर शहरातील अमरीश ऋषी टेकडीवर एक रोप आईच्या नावे या उपक्रमांतर्गत 6 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी 2 मिनिटात 2222 वृक्षांचं रोपण करण्यात आलं. अमळनेर शहर आणि परिसर विकास आराखडा अंतर्गत 4444 व्यक्तींच्या शुभहस्ते वृक्षारोपण करून अनोखा विक्रम करण्यात आला. पुढील वर्षी तालुक्यातील सर्वच टेकडींवर एकाच वेळी एका मिनिटात असंख्य वृक्षांची लागवड करून वर्ल्ड रेकॉर्ड करणार असल्याचं आयकर आयुक्त संदीप कुमार साळुंके यांनी सांगितले. तर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी अमरीश ऋषी टेकडीला संरक्षित वनक्षेत्र जाहीर व्हावं यासाठी प्रस्ताव पाठवणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणाही केली आहे. अमळनेर शहरातील टेकडीवर श्री अमरीश ऋषी महाराज टेकडी ग्रुप आणि तालुक्यातील पर्यावरण प्रेमी यांच्या सहकार्यानं गेल्या 10 वर्षांपासून वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धनाचं काम सुरू आहे. आतापर्यंत सुमारे 40,000 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. त्यामुळे ही टेकडी अमळनेर शहराच्या सौंदर्यात भर घालत आहे. वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन ही काळाची पावले ओळखत समाजात पर्यावरण विषयक जनजागृती निर्माण करण्यासाठी एक रोप आईच्या नावे या उपक्रमांतर्गत 6 जुलै रोजी 11 वाजून 11 मिनिटांनी अमरीश टेकडीवर 2 मिनिटात 2222 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी अमळनेरचे सुपुत्र, नागपूरचे आयकर आयुक्त संदीप कुमार साळुंके, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, उपवनसंरक्षक ए प्रवीण यांची प्रमुख उपस्थिती होती. आयुष प्रसाद यांनी अमरीश ऋषी टेकडीला संरक्षित वनक्षेत्र जाहीर व्हावे यासाठी प्रस्ताव पाठवणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. अमरीश ऋषी टेकडी ग्रुपसह मंगळग्रह सेवा संस्था, महसूल विभाग, वन विभाग, संत सखाराम महाराज संस्थान, महिला हाऊसिंग ट्रस्ट, महाराष्ट्र मंडळ Abu Dhabi, Dubai, rotary club, Lions club Amalner, महिला मंच ट्रस्ट, फोटोग्राफर संघटना, पत्रकार संघटना, मारवाड विकास मंच, ओम शांती परिवार, पतंजली योग समिती आदी सामाजिक संस्थांतर्फे हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी माजी आमदार डॉक्टर BS Patil, वनपरिक्षेत्र अधिकारी श्यामकांत देसले, DYSP Sunil Nandwalkar, police निरीक्षक विकास देवरे, आदिवासी विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त कपिल पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार, सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक विभागाचे मुख्य अभियंता विजय भदाने, कमांडंट सुभेदार मेजर नागराज पाटील, प्रांताधिकारी महादेव खेडकर, मुख्याधिकारी तुषार नेरकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, माजी नगराध्यक्ष सुभाष चौधरी, डॉक्टर SR Chaudhari, Bajranglal Agarwal, doctor Vikrant Patil, doctor Aparna Mote, मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, News 18 Maharashtra या न्यूज चॅनलचे मुख्य संपादक जयेश कुमार काटे, कार्यकारी संपादक उमेश काटे, सुरेश बाविस्कर, दिलीप बहिराम, गिरीश कुलकर्णी, प्रकाश मेखा, संजय चौधरी, BD Patil, DN Dhangar, उद्योजक विनोद पाटील, प्राध्यापक KD Patil, Mahesh Kothawade, Mahesh Garge, Mahesh Kothawade, Jitendra Jain, Yogesh Mundade, Prasad Sharma, Vasundhara Landge, Madhuri Patil, Karuna Sonar, Apeksha Pawar, पराग पाटील आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर दिगंबर महाले यांनी सूत्रसंचालन केले. आशिष चौधरी यांनी आभार मानले. या उपक्रमात विजय नाना पाटील आर्मी स्कूलसह सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय, साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालय, ॲडव्होकेट ललिता पाटील इंटरनॅशनल स्कूल, साने गुरुजी कन्या हायस्कूल, जय योगेश्वर माध्यमिक विद्यालय, लोकमान्य विद्यालय, बोहरा पब्लिक स्कूल, पद्मावती नारायण मुंदडा माध्यमिक विद्यालय, शांतिनिकेतन विद्यालय, new vision English medium school, Rajarshi Shahu विद्यालय, गायकवाड हायस्कूल आश्रमशाळा, लोकमान्य विद्यालय, GS high school, BP English medium, द्रोरा कन्याशाळा, विवेकानंद international school, Gaikwad high school and junior college, Indira Gandhi high school, Pratap college, NCC, NSS शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.
पूर्ण अमळनेरवासियांच्यातर्फे कलेक्टर साहेबांचे खूप खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी आज इथे येऊन ही गोष्ट डिक्लेअर केलेली आहे. हे अमळनेरसाठी सगळ्यात मोठी गिफ्ट आहे या पावसाळ्याची. सगळ्यांनी प्रचंड टाळ्यांच्या कडकडामध्ये कलेक्टर साहेबांच्या या अत्यंत उत्कृष्ट गोष्टीचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर वन विभागाचे श्री प्रवीण साहेब, प्रवीण.
आपण वृक्षतोडबद्दल आपण ऐकलेलं असेल, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात झाड लावणं, त्याला जगवणं आणि एक वन क्षेत्र तयार करून दाखवणं, हे तुम्ही एक कमाल करून दाखवलेलं आहे आणि याबद्दल आपल्या सर्वांचं विशेष अभिनंदन.
आपण पाहताय न्यूज 18 महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या न्यूज 18 महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.